पेण तालुक्यातील आगरी समाज हॉल येथे महायुतीची भव्य जाहीर सभा पार पडली. या मेळाव्याला महिलांची लक्षणीय उपस्थिती लाभली. येथे उपस्थितांना संबोधित करताना अनंत गीते यांनी पाच वेळा खासदार, दहा वर्षे केंद्रीय मंत्री, तेही कॅबिनेट मंत्री असा प्रदीर्घ वर्षाच्या मागील कामाचा लेखाजोखा समोरासमोर आणावा. मी माझ्या पाच वर्षाचा लेखाजोखा समोर ठेवतो, म्हणजे लोकांशी विकासाची गल्लत कोणी केली ते निदर्शनास येईल, असा खुलासा खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी केला. सर्व धर्म समभाव राखला जावा म्हणून काम करण्याची भूमिका आम्ही घेत आहोत. अनेक वर्षाचा धार्मिक सलोखा राखण्याचे काम केले आहे, त्यामुळे मुस्लिम समाज आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. ज्यांनी मला निवडणुकीत मदत केली त्यांच्या उपकाराची परतफेड केली आहे. आता घड्याळ चिन्हावर मला निवडून आणला तर त्याची परतफेड म्हणून या पेण मतदारसंघातील आमदार सर्वाधिक मताधिक्य देऊन निवडून येईल. पेण हे मध्यवर्ती ठिकाण आहे. येथे पेण रेल्वे स्टेशनचा प्रश्न मोठा आहे. पेणपासून सीएसटी पर्यंत लोकल सेवा सुरू करण्याची जबाबदारी आता मी घेतली आहे. पेणच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याची जबाबदारी देखील माझीच आहे. तर पेणच्या गणेश मूर्तिकारांमध्ये, कारखानदारांमध्ये जी नाराजी आहे ती दूर करण्याची जबाबदारी सुद्धा माझीच असणार आहे. दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत फोर जी आणि फाय जीचे नेटवर्क गावागावात आल्याशिवाय राहणार नाही असा शब्द देतानाच रविशेठ पाटील तुम्ही जे काम हाती घेतले आहे त्याला साथ देण्याचे काम खासदार म्हणून करेन असे आश्वासनही सुनील तटकरे यांनी दिले. या जाहीर सभेला आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार आणि भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील, पेण नगरपालिका माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, मंगेश नेने, भाजप शहर प्रमुख हिमांशू कोठारी, वैकुंठ पाटील, गटनेता अनिरुद्ध पाटील, दीपक गुरव आदींसह महायुतीचे तालुका अध्यक्ष, शहर प्रमुख आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केली, धैर्यशील दादाने केली. मी आज आपल्याला शब्द देऊ इच्छितो आहे, आचारसंहिता याचं भान आणि जाणीव मला त्या ठिकाणी आहे, पण या पाण्याचा योजनेचा प्रस्ताव ज्या वेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादांच्याकडे जाईल, विनाविलंब त्यांची मान्यता घेऊन देण्याची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. हे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगतो. मला विश्वास आहे की एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, तुमचं त्या ठिकाणी जे काय स्थान त्या ठिकाणी तुम्ही मिळवलेलं आहे, धैर्यशील दादांनी जे काही स्थान निर्माण केलेलं आहे, त्याच्यामुळे प्रीतमताई ती योजना मंजूर करण्यासाठी फार विलंब लागेल असं मला स्वतःला काय वाटतं. त्याच्यात आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काही सहकार्य करत असेल ते केलं जाईल. नैतिकतेची जबाबदारी आहे. वाढता शहर, वाढती लोकसंख्या, उद्याचं पेण मध्यवर्ती ठिकाण, अशा वेळेला दूर पल्ल्याच्या गाड्या पेणमध्ये थांबाव्या, कारण पनवेल हे एक जंक्शन अगोदर आहे, कल्याण हे जसं जंक्शन आहे, मनमाड हे जसं जंक्शन आहे, तसं पनवेल हे जंक्शन अगोदर आहे. त्यामुळे आज आपल्या दूर पल्ल्याच्या गाड्या जे काय कोकणातून धावतात, म्हणजे थेट दक्षिणेकडून दिल्लीपर्यंत ज्या जातात त्या सगळ्या गाड्यांना थांबा आज पनवेलमध्ये त्या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतं. पण पेणला ते स्थलांतरित करावं लागेल.
पेण ते मुंबई लोकल सेवा सुद्धा आज ना उद्या काहीतरी करावं लागेल. मधल्या कालावधीमध्ये काही शिष्टमंडळासह रेल्वेच्या जी एम जवळ बोललो, रेल्वेचे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याजवळ सुद्धा चर्चा त्या ठिकाणी झाली. पण उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये खासदार म्हणून माझा रोडमॅप जो असेल तर पेण पासून मुंबईपर्यंत लोकल किंवा मेमोची सर्व्हिस सुरू करण्यासाठी तुम्ही निवडून दिल्याच्या नंतर महायुतीचा खासदार म्हणून प्रामाणिकपणाचा पहिला प्रयत्न कुठला होईल तर तो होईल असा विश्वास सुद्धा आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी देतो. केंद्र सरकारचे अनेक अनेक प्रकल्प आहेत. आजही आपण पाहतो की four G B S N L साठी सत्तावन्न हजार कोटी रुपये मोदी सरकारने दिले. करोनासारख्या महाभयावह संकटामध्ये पूर्णपणाने आपण चार भिंतीच्या आत होतो. मुलांचं एक वर्ष शैक्षणिक वर्ष वाया गेलं. अशा वेळेला ऑनलाईन शिक्षण त्या कालावधीमध्ये सुरू झालं होतं, पण खेड्यापाड्यामध्ये तेवढी व्यवस्था नसल्याच्यामुळे ते मुलांचं शैक्षणिक वर्ष पूर्ण गेलं ना वाया गेलं. आज भारत सरकारने ठरवलेलं आहे की खासदाराच्या लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्णपणाने वाडा वस्ती असतील, मोहल्ला असतील, आंबेडकरी जनता ज्या परिसरामध्ये राहत असतील त्या असतील, आदिवासी बांधव राहत असतील, ठाकूर समाजाचे बांधव राहत असतील, तिथे फोर जीचं नेटवर्क आलं पाहिजे. खासदार म्हणून माझ्याकडनं ते सगळे पूर्ण पूर्ण प्रस्ताव त्या ठिकाणी गेले आणि मी आज आपल्याला आश्वस्त करतोय की दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत पेण असो, रायगड लोकसभा मतदारची वाडी वस्ती असो, मोहल्ला असो, या प्रत्येक ठिकाणी फोर जीचं अत्याधुनिक नेतृत्व होण्यासाठी लागणारे सगळे टॉवर्स उभा करण्याचं काम आज या ठिकाणी सुरू झालंय. काय राहिले असतील तर आपण जरूर सांगा, त्याची पूर्तता होईल. म्हणजे अद्ययावत नेटवर्कच्या माध्यमातून जगाच्या पाठीवरशी आवश्यक असणारा संपर्क करण्याचं सुद्धा जे काही साधन आज त्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालंय, त्याची कमतरता माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये राहणार नाही, याची खबरदारी सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये घेतली जाईल. पेण हे जगप्रसिद्ध गणपतीचं उत्पादन करणारं एक शहर आहे. जगाच्या पाठीवरती ज्या ज्या ठिकाणी आज भारतीय नागरिक राहतात, अनेक ठिकाणी ते गणपतीचा उत्सव साजरा करत असतात. अशा वेळेला जगातल्या वेगवेगळ्या राष्ट्रातून पेणच्या मूर्तीला त्या ठिकाणी मागणी आहे. त्यांचाही काय मूलभूत प्रश्न आहे, तो रविशेठ भारत सरकारशी संबंधित. पर्यावरण विभागाने काही बंधनं टाकल्याच्यामुळे पेणच्या नव्हे तर देशभरातल्या मूर्तिकारांच्या उत्पादनाच्या मध्ये एक तऱ्हेचं चिंतेचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालंय. मधल्या कालावधीमध्ये आपणही प्रयत्न केला, पियुष गोयल साहेबांच्याकडे आपण प्रयत्न केला, मी प्रयत्न केला, त्या कालावधीमध्ये जावडेकरांच्याकडे ते खातं होतं, पण एक दोन वर्षाची परवानगी मिळाली, पण तरी सुद्धा एक टांगती तलवार आहे. आपण सगळेजण सामुदायिकरित्या प्रयत्न करूया, आपण सगळेजण देवेंद्रजींची मदत त्या कालावधीमध्ये घेऊया, मुख्यमंत्र्यांची घेऊया, दादांची मदत घेऊया आणि मला निवडून दिल्यानंतर लोकसभा सदस्य नात्याने आग्रही पद्धतीची भूमिका मांडत पर्यावरण विभागाने जी काही क्लिष्ट पद्धतीची अडचण अट तयार केली, त्याच्यामध्ये उच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलेलं आहे की विसर्जन करण्यासाठी आवश्यक असणारी खबरदारी सरकारने घ्यावी, त्याचा पाठपुरावा करत केंद्र सरकारने अनुमती मिळवण्याचं काम सुद्धा पुढच्या रोडमॅपच्या माध्यमातून माझ्याकडनं केलं जाईल, हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने सांगू इच्छितो. आज.